बुलढाण्यामध्ये नदीवरती पूल नसल्यामुळे अंत्यसंस्कारासाठी मृतदेह ट्रॅक्टरमधून नेण्याची वेळ आली आहे. मलकापूर तालुक्यामधल्या हिंगणा काझीमध्ये पुलाअभावी हाल होताना दिसत आहेत. अनेक वर्षांपासून नदीवरती पूल बांधण्याची मागणी प्रलंबित आहे, मात्र ती मागणी पूर्ण न झाल्यामुळे पुन्हा एकदा अशी परिस्थिती या सगळ्या ग्रामस्थांवरती ओढवलेली आहे. अंत्यसंस्कारासाठी मृतदेह अक्षरशः ट्रॅक्टरमधून नेण्याची वेळ इथल्या ग्रामस्थांवरती आलेली आहे. आणि याच विषयी आपण अधिक बोलूया. प्रतिनिधी संदीप वानखेडे सध्या आपल्या सोबत आहेत. संदीप, ही दृश्य आपल्या सगळ्यांच्या समोर आहेत. वारंवार मागणी करून सुद्धा ती मागणी मान्य झाली नाही आणि त्यामुळे पुन्हा एकदा सगळ्या ग्रामस्थांवरती अशीच वेळ.
अगदी बरोबर आहे गुरु. खरं तर आता या घटनेमुळे पुन्हा एकदा या नदीवरील पुलाचा जो आहे प्रश्न ऐरणीवर आलेला आहे आणि नागरिकांमध्ये मोठ्या प्रमाणात संताप जो आहे तो व्यक्त केला जातोय. मलकापूर तालुक्यातल्या हिंगणा काझी या गावातील हा संपूर्ण प्रकार आहे. काल एका महिलेचं निधन झालं होतं आणि त्या महिलेचं जनाजा अंतिम संस्कारासाठी कब्रस्तानमध्ये नेताना नदीच्या या पाण्यातून काही नातेवाईकांना जीवघेणा प्रवास करावा लागला, तर ट्रॅक्टरमधून अक्षरशः जनाजा जो आहे तो न्यावा लागला.
हम्म
प्रत्येक वेळी पावसाळ्यामध्ये नदीला पूर पाणी असल्यामुळे नागरिकांना विविध अडचणीचा सामना करावा लागतोय. पर्यायाने जीवघेणा प्रवास देखील करावा लागतोय. एकीकडे आपण स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव साजरा करतोय आणि दुसरीकडे स्मशानभूमी नाही, स्मशानभूमीसाठी रस्ते नाहीत, अशी बिकट परिस्थिती आपल्याला पाहायला मिळते.
हम्म
ही एक प्रकारे शोकांतिकाच म्हणावी लागणार आहे गुरु.
बरोबर आहे संदीप, मूलभूत सुविधांसाठी लोकांचा हा झगडा संघर्ष सुरू आहे. धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.